हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बीटपासून एक साधी सिंपल अशी चपातीची रेसिपी बघणार आहोत. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि बीट आपल्या शरीरासाठी चांगले असते आणि ते तसं खाल्लं जात नाही, तर त्यासाठी हा छान असा ऑप्शन आहे आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी हे बीट घेतलेत, तर त्याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आणि त्यानंतर साल काढून घेणार आहोत. तर मी सगळ्या बीटची साल काढून घेत आहे. तर बीटची साल काढून झालेली आहे. त्यानंतर ते आपल्याला छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे बीट कट करून घेतलेत. त्यानंतर गॅसवर एक छोटं पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये हे बीटचे तुकडे घातलेत आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी, तर पाणी घालून आपल्याला ते बीट शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला मिक्सरला अगदी बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर तेच पाणी मी यूज केले वाटण्यासाठी पण. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनाजिरा पावडर, त्यानंतर मिरची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर ते जेवढं आपल्याला त्यामध्ये बसेल त्या पेस्टमध्ये तेवढं आपण पीठ घालून घेणार आहोत आणि त्याचा आपल्याला चपातीच्या कणकेप्रमाणे आपल्याला त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर नंतर लागलंच तर थोडंफार पाण्याचा हात लावून आपल्याला तो छान असा मळून घ्यायचा आहे. तर मी ते पीठ मळून घेतलेलं आहे आणि शेवटी त्यामध्ये 1 चमचा तेल घालून अजून 1-2 मिनटं मी अगदी छान असं मळून घेतलेलं आहे पीठ. तर बघू शकता खूप छान असं आपलं पीठ मळून रेडी झालेलं आहे. तर ते मी 10 मिनटं झाकून ठेवलं. त्यानंतर चपातीच्या पिठाप्रमाणे त्याचा गोळा घ्यायचा आहे, पिठामध्ये बुडवून त्याची छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला मध्ये तेल लावून आपल्याला त्याची घडी करून घ्यायची आहे आणि परत ते आपल्याला पिठामध्ये घोळवून आपल्याला त्याची ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनेच लाटून घ्यायचं आहे. तर ह्याची साईज तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करू शकता किंवा अगदी ह्याच्या पुऱ्या बनवल्या आणि त्या तळल्या तरी खूप छान लागतात. तर मी आता त्याची चपाती लाटून घेतलेली आहे आणि मी हे तेल यूज केले तर तुम्ही तूप किंवा बटर यूज करू शकता. तर आता गॅसवर तवाही तापलेला आहे, तर त्यावर आपल्याला ही चपाती दोन्ही बाजूने छान अशी शेकून घ्यायची आहे.
तर अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे, एकदम झटपट होते आणि रोज रोज तीच तीच चपाती खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी हे थोडंसं असं चेंज म्हणून पण खूप छान अशी रेसिपी आहे. तर बघू शकता छान अशी आपली चपाती भाजली गेलेली आहे. तर त्यानंतर मी त्यावर तेल लावून दोन्ही बाजून अगदी साईडनं वगैरे शेकून घेणार आहे. तर आता दोन्ही बाजूनही आपली चपाती छान अशी शेकून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर ही अशीच कोरडीसुद्धा खूप छान लागते, कारण आपण त्यामध्ये मिरची पावडर किंवा धनाजिरा पावडर वगैरे टाकलेला आहे, तर अगदी खमंग अशी ही चपाती लागते. त्यानंतर मुलांना तर सॉससोबत, चटणीसोबत किंवा आपण जी कोणतीही भाजी बनवू त्यासोबतही ही चपाती खूप छान लागते. तर अशाच पद्धतीनं मी बाकी चपाती करून घेतलेल्या आहेत. तर ज्याप्रमाणे आपल्याला चपाती करायला वेळ लागतो तेवढाच यासाठी वेळ लागतो, तर कधीतरी हा बेस्ट पर्याय आहे. तर मी अशाच पद्धतीनं बाकी सगळ्या चपाती करून घेतलेल्या आहेत आणि मी त्यासोबत अंड्याची भुर्जी बनवलेली होती. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी त्यासोबत सर्व करू शकता किंवा अगदी चटणी किंवा सॉस कशासोबतही छान लागते, दह्यासोबतसुद्धा छान लागते ही चपाती. तर ही बिटाच्या चपातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.